शाळेच्या परिसरातील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी व शाळेला क्रीडांगण मिळावे या मागणीसाठी Vaijapur तालुक्यातील अंचलगाव येथील ग्रामस्थ व शालेय समितीच्या सदस्यांनी जलकुंभावर चढत प्रजासत्ताक दिनी शोले स्टाईल आंदोलन केले आहे. वारंवार मागणी करूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने ग्रामस्थांनी आक्रमक होत आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. प्रशासनाने दखल घेत अतिक्रमणाचा प्रश्न व क्रीडांगणाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी या आंदोलकांकडून केली जात आहे.
पुरायला पाच वाजेपर्यंत आमचा निर्णय झाला आहे नाही तर एवढ्या लोकांचं बळी आहे, हे निवेदन तुम्ही देऊन टाका. पुढं
तुम्ही एवढा हर्षद देऊ नका, आम्ही शंभर टक्के उडी मारणार म्हणजे मारणार आहे.
कलेक्टरला तुम्ही अर्ज करून टाका. जरा कधी यांना जरा स्पीच भेटलं नाही तर या एवढे लोक डायरेक्ट मरणार आहे.
आम्ही हे- हे
आमचं काही चुकी, आम्ही एक वर्ष तुम्हाला निवेदन दिले.
शाळा शासनाचीच आहे, जागा शासनाची.
ही टाकी शासनाचीच आहे.
आमच्या आमच्यासाठी काय फायदा बाबा?
काय फायदा आहे तुमचा?
त्यांना वर या निवेदन द्यायला.
मरायला हे गरके मारायचं बंद करा. सरळ सरळ तुम्ही
एक वर्षापासून आम्ही काम धंदे सोडून आम्ही काय आमचं
Vaijapurला आम्ही आमच्या खिशातून तेल घालून आमच्या मुलांसाठी करू राहिले.
माझ्याकडे
खेळायला मैदान आहे का तुम्ही येऊन पहा शाळेमध्ये पोरं किती आहे? खेळायला मैदान
बस आता बस.
पन्नास साठ मुलं विद्यार्थी होते.